नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
पूर्वीच्या काळापासूनच वटपौर्णिमाच्या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाला फेऱ्या मारतात. पण यामागचं नेमकं कारण काय असेल बरं? तर सत्यवानाचं आयुष्य हे केवळ एक वर्षाचं आहे असं नारद मुनींनी सावित्रीला सांगून सुद्धा तिने सत्यवानाशीच विवाह केला. आणि भविष्यवाणीतील तो दिवस आला जेव्हा यमदेवाने सत्यवानाचे प्राण घेतले, तेव्हा सावित्रीने यमाच्या मागे चालत जात कळकळीच्या विनंत्या केल्या आणि आपल्या पतीचा प्राण परत मिळवण्यासाठी जिद्दीनं प्रयत्न केला. परंतु यमराजाने मात्र नकारच दिला. पण तिचा ठाम निर्धार पाहून तिला तीन वर मागण्यास सांगितले. त्यातील शेवटच्या वरामध्ये सावित्रीने मात्र अत्यंत हुशारीने आपल्याला पुत्रप्राप्ती होऊ दे असा वर मागितला. वैतागलेल्या यमराजाने गडबडीत तथास्तु म्हटलं. परिणामी यमाला सत्यवानाचे प्राण सावित्रीला परत करावेच लागले. आणि ही सर्व कथा एका वटवृक्षाखाली घडली. त्यामुळे वटपौर्णिमाच्या दिवशी अनेक सावित्र्या आपल्या सत्यवानाच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. पण मग वडाच्या झाडाला सातच फेरे का मारतात?
त्या वटराजाला सुहासिनी सात जन्माचं बंधन घालतात आणि सात जन्म हाच पती लाभू देत असा आशीर्वाद मागतात.
तर वटपौर्णिमाला सौभाग्याचा सण असंही म्हणतात. तर वटपौर्णिमाची ही सुंदर प्रथा अशी
अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.